सलग चौदाव्या दिवशी गोदावरीच्या पाणी पातळीत वाढ झाली. रामकुंड आणि गोदाघाट परिसराला पुराच्या पाण्याचा वेढा पडलाय. दुतोंड्या मारुतीच्या गुडघ्यापर्यंत पुन्हा एकदा पाणी आलंय. गंगापूरमधून दोन हजाराहून अधिक क्युसेक वेगानं विसर्ग सध्या सुरू आहे.
ठीक आहे. चालू ठेवलं आहे का मग?
सततच्या पावसामुळे गोदावरीमध्ये पाणी पातळी वाढलेलीच आहे. रामकुंडला पाण्याचा वेढा सलग चौदाव्या दिवशी आहे.
ये चल लवकर, ये चल.
तर नाशिकमधल्या रामकुंड परिसरातली ही दृश्य आहेत. दुतोंड्या मारुतीच्या गुडघ्यापर्यंत पाणी पोहोचलेले आहे. गेल्या चौदा दिवसात दुसरी ते तिसरी वेळ आहे की दुतोंड्या मारुतीच्या गुडघ्यापर्यंत पाणी पोहोचलंय. सलग पंधरा ते वीस दिवसांपासून नाशिकमध्ये आणि आसपासच्या परिसरात जोरदार पाऊस सुरू आहे.
हां, बरं,
त्यामुळे गोदावरीला मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक होते, पाणी मोठ्या प्रमाणात वाढते.
ठीक आहे. चालू ठेवलं आहे का मग?
त्यामुळे रामकुंड परिसरामध्ये पाण्याचा पुराच्या पाण्याचा वेढा पडलेला आहे. या संपूर्ण परिसरामध्ये पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात आहे. गोदावरीची पातळी वाढली आहे, तर धरण परिसरातनं सतत विसर्ग सुरू आहे. गंगापूर धरणातूनही दोन हजारपेक्षाही अधिक वेगानं विसर्ग सध्या गोदावरी पात्रात सुरू आहे.
ये चल लवकर, ये चल.
थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडे. अभिजित, काय नेमकी आत्ताची परिस्थिती आहे? एकतर दुतोंड्या मारुतीच्या गुडघ्यापर्यंत पाणी आल्याचंही कळतंय.
सुवर्णा, सलग चौदाव्या दिवशी नाशिकमध्ये गोदावरीची पूर परिस्थिती कायम आहे. मी आता रामकुंडाच्या परिसरामध्ये आहे. काल खरं तर ही जी पाणी पातळी आपण बघतोय यापेक्षा कमी पाणी होतं, कारण गंगापूर धरणातून अवघ्या एक हजार साठ क्युसेक वेगाने पाणी सोडण्यात आलेलं होतं. मात्र काल संध्याकाळपासून गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे गंगापूर धरणातून पुन्हा एकदा पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. सध्या दोन हजार एकशे तेहतीस क्युसेक वेगानं गोदावरी नदी पात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे रामकुंड आणि गोदाघाटाच्या परिसरामध्ये पुन्हा एकदा गोदावरीच्या पुराच्या पाण्याची पातळी जी आहे ती वाढलेली आहे.
ठीक
दुतोंड्या मारुतीच्या गुडघ्याच्या काही खालीपर्यंत पुराचं पाणी जे आहे ते पोहोचलेलं आहे.
ठीक एकंदरीत एकंदरीत अभिजित, मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह आहे कारण पाऊस सतत सुरू आहे. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.